आज आपण वर्षभर टिकणारा आवळ्याचा रस घरच्या घरी कसा बनवायचा आणि तो वर्षभर टिकण्यासाठी काय करायचं याची सगळी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. इथे मी 1 किलो ताजे हिरवेगार आणि मोठे आवळे घेतले आहेत. आवळे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर ते एका कापडाने आपल्याला पूर्ण कोरडे करून घ्यायचे आहेत. आता या आवळ्याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत आणि एखाद्या कोरड्या मिक्सरमध्ये घालायचे आहेत. आता ह्याच मिक्सरमध्ये मूठभर आपल्याला कढीपत्ता स्वच्छ धुवून कोरडा केलेला असावा तो घालायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 इंच आल्याचे तुकडे घालायचे आहेत. त्यानंतर मिक्सरला हे चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 लिंबांचा रस घालायचा आहे. सोबतच एक मोठा चमचा भरून मीठ घालायचं आहे. एका भांड्यावर गाळणी ठेवून त्यावर मलमलचा कापड ठेवायचा आणि ह्या वाटलेल्या आवळ्याचा रस पूर्णपणे काढून घ्यायचा आहे आणि एखाद्या बरणीमध्ये आपल्याला तो भरून ठेवायचा आहे. आणि उरलेला रस आहे तो एखाद्या बर्फाच्या ट्रेमध्ये भरायचा आणि त्याची बर्फ झाल्यानंतर एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये तो भरून ठेवायचा. अशा पद्धतीने तुम्ही 2 पद्धतीने आवळ्याचा रस बनवू शकता आणि तो वर्षभर अगदी आरामात टिकून राहतो. बर्फाचे खडे आहेत ते फ्रीझरमध्ये ठेवायचे आणि जी बाटलीमध्ये रस भरलेला आहे तो खाली फ्रीजमध्ये ठेवायचा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि प्रेशिताज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण डिटेलमध्ये रेसिपी पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा.